शारदीय नवरात्र उत्सवात भक्तिपूर्ण वातावरणामध्ये आता सुरुवात झाली आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या अंबाबाईच्या मंदिरामध्ये तोफेच्या सलामीनं घटस्थापनेचा विधी पार पडला असून नवरात्रोत्सवाच्या काळात विविध रूपांमध्ये अंबाबाईची पूजा मांडण्यात येणार आहे. दरम्यान यंदा पहिल्यांदा शारदीय नवरात्र उत्सव काळात देवस्थान समितीच्या वतीनं AI पद्धतीचा वापरही करण्यात येतोय. पाहूया त्याच संदर्भातील लोकशाही मराठीचा खास रिपोर्ट.
अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ. तोफेच्या सलामीने अंबाबाई मंदिरात घटस्थापना. यंदा पहिल्यांदाच देवस्थान समितीकडून AI पद्धतीचा वापर. मांगल्य आणि आदिशक्तीचा उत्सव असलेल्या नवरात्रोत्सवाला गुरुवारी घटस्थापनेने सुरुवात झाली आहे. करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचाही घट बसलाय. कोल्हापूरचं अंबाबाई देवीचं हे मंदिर पुराणात उल्लेखलेल्या 108 पीठांपैकी एक आणि महाराष्ट्रात असलेल्या 3.5 पीठांपैकी एक आहे. मंदिराचं पहिलं बांधकाम राष्ट्रकूट किंवा त्या आधीचा शिलाहार राजांनी सुमारे 8व्या शतकात केलं असावं असं सांगण्यात येतं. नवरात्रोत्सवानिमित्त देवस्थान समितीच्या वतीने मंदिरात घटस्थापना करण्यात आली आहे. यावेळी तोफेची सलामी देण्याची परंपरा आजही कायम आहे. शिवाय यंदाच्या नवरात्रोत्सवात पहिल्यांदाच AI तंत्रज्ञानाचा वापर देवस्थान समितीकडून करण्यात आलाय.
120 आपल्या सुरक्षा कॅमेरे आहेत. त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण फेस रिडिंग कॅमेरे आयडेंटिफाय करून त्यामध्ये भाविकांना किती वेळ लागतोय सुरुवातीपासून शेवटपर्यंत रांगेमध्ये, त्याचबरोबर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांचे आपण त्यामध्ये डाटा ऍड करून त्यामध्ये आपल्या गर्दीमध्ये ते येणार नाही त्याची दक्षता घेतलेली आहे. त्याचबरोबर अनावश्यक गर्दी ज्या ठिकाणी झाली आहे ते हेड काउंटच्या माध्यमातून आपण ती कमी करण्याच्या विषय कुठल्या ठिकाणी किती गर्दी झाली आहे हे समजल्यावर आपण त्या पद्धतीनं नियोजन करणार आहे.
अंबाबाई देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाल्यानंतर अंबाबाई देवीची रोज विविध रूपात पूजा बांधली जाते. ही पूजा पाहण्याकरता पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. फक्त कोल्हापुरातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले.
आई अंबाबाईचं अगदी मनापासून मला दर्शन झालेलं आहे आणि येणारे नवी दिवस मी फार उत्सुक असणार आहे आई अंबाबाई सोबतचा जो मला टाइम घालवायचा आहे किंवा जे माझं तिच्यासोबतचे नातं आहे ते फार स्पेशल आहे. आणि आई अंबाबाईच्या चरणी मी हीच प्रार्थना करते की आम्हा कोल्हापूरकरांना अशीच सुखात ठेव, अशीच समृद्धीत ठेव.
आम्ही दरवर्षी येतोय आणि मी पुण्यावरून आली आहे. तर आम्ही आज सकाळी 5:30ला दर्शनाला लागलोय. तर फक्त आमचं 1 ते 1.5 तासामध्ये दर्शन झालं. आणि खरं तर नवरात्रामध्ये पहिल्या दिवशी आले तर ह्याचं म्हणजे देवीचं महत्व हे अनन्यसाधारण आहे. तर मला खूप छान वाटतंय आणि इथं म्हणजे दर्शन आणि सोय एकदम व्यवस्थित, भरपूर व्यवस्थित छान केलेलं आहे.
नवरात्र उत्सवात 9 दिवस आता अंबाबाई देवी मंदिरात उत्सवाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. परिसरात मोठ्या प्रमाणात फुलांच्या माळा लावण्यात आल्या असून मंदिर परिसर सजून गेलाय, तर परिसरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. सतेज औंधकर, lokshahi Marathi, Kolhapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.